लायब्ररीची फी त्यावेळेस आठशे हजार रुपये पुण्यामध्ये, आत्ता पण बाराशे रुपये फी आहे लायब्ररी. ए सी लायब्ररी चौदाशे, पंधराशे, अठराशे अशी फी आहे लायब्ररी लायब्ररीची. तर मग ठ ठरवलं की आपल्याला जी बेंचची जी सुटेबल लायब्ररी आहे तीच लावायची लावायची. तर मग आठशे रुपयाची मी लायब्ररी शोधून काढली पुण्यामध्ये. आठशे रुपयाच्या लायब्ररीसाठी जायचं, सायकलीवर जायचं. मग सकाळी सात ते सव्वा सात वाजता मी लायब्ररीमध्ये पोहोचायचं, मध्ये नाश्ता, जेवणाचा ब्रेक, त्यानंतर संध्याकाळी अकरा वाजता मी रूममध्ये जायचो. अकरा वाजता रूममध्ये जाऊन फक्त सात ते रात्रीच्या अकरा वाजेपर्यंत अभ्यास करायचा. त्यामध्ये खूप स्ट्रगल, जेवणाची कधी कधी प्रॉब्लेम, कधी सकाळी मेस सकाळी मेस नसायची किंवा रात्रीची मेस असायची. रात्री शहरा पुण्या शहरामध्ये सुद्धा मी सायकलवर जायचं. माझे सर्व मित्र गाडीवरती जायचे, ते म्हणायचे गाडीवरती येतो का? मला नको नको, आपल्याला जमणारच नाही गाडीवरती, पेट्रोल टाकावं लागेल. फायनल दिल्यानंतर फायनलमध्ये खूप अपयश आले खूप. आणि मग नंतर परत मग आपलं की नगरमध्ये राहण्यासाठी परवडतं आहे म्हणून मी पुन्हा एकदा नगर शहर गाठले. म्हणजे फायनलसाठी पुण्यात मी मधून ट्राय ट्राय केला पण नाही झालं, परंतु पुण्यातला खर्च परवडाना झाला म्हणून मी पुन्हा एकदा नगर शहर गाठलं. मग नगर शहरामध्ये परत नगर टू पुणे शिफ्ट झालो. मग तिथे रा परत तिथले नगरचे मित्र झाले होते, त्यांनी पण मदत केली की त्यांनी रूम शेअर वगैरे हे ते करणं. परंतु त्यांना सांगितलं की माझ्याकडे एवढे काही पैसे नाही की मी जी मोठी मेस वगैरे किंवा लायब्ररी वगैरे लावू शकतो, पण नगर इन्स्टिट्यूटमध्ये लायब्ररी चांगली छान भेटली. मग नगर आणि मित्र पण छान भेटले, त्यांच्याबरोबर मी ग्रुप डिस्कशन केला. त्यांना मी सांगितलं की मी एका सब्जेक्टचे लेक्चर केलेले नाही आहे. तर मग मला एक दोन मित्रांनी त्यांनी सहकार्य केलं की बाबा तू लेक्चर नाही केलेलं तर आमच्याबरोबर डिस्कशन कर, आमच्याबरोबर अभ्यास कर. मग त्यांनी मला खूप मदत केली त्या मित्रांनी. मग असा तसा माझा फर्स्ट ग्रुप पास झाला. फर्स्ट ग्रुप पास झाल्यानंतर सेकंड ग्रुपची तयारीसाठी परत पुन्हा प्रश्न निर्माण झाला की अरे फर्स्ट ग्रुप तर पास झाला, सेकंड ग्रुपचे परत पैसे नाहीत. परंतु एक नशिबानं असं ठरवलं होतं की आपल्याला करायचंच म्हणून जिद्दच पेटलेली होती. म्हणून मी पुन्हा एकदा ठरवलं की सर माझं आता आर्टिकल कंप्लीट झालेले आहे, परंतु मला आता सेकंड ग्रुप करायचे तर माझ्याकडे पैसे नाहीत. तर मग सरांनी सांगितलं की तुला पैसे नाही तर ठीक आहे, तू असं काम वगैरे कर. मग त्यावेळेस मला त्यांनी आर्टिकल संपल्यानंतर मी माझी तयारी चालू केली फायनलची, सेकंड ग्रुपची. त्यासाठी माझ्याकडे पैसे नसल्यामुळे मी सरांकडेच पा जॉब केला, पार्ट टाईम वगैरे, म्हणजे फुल टाईमच जॉब केला. तीन दोन महिने काम करायचे, दोन महिने अभ्यास. मग त्यासाठी मला सरांनी सांगितलं की तुला मी पंधरा हजार रुपये पगार देऊ शकतो. पंधरा हजारामध्ये आपल्याला चार सब्जेक्ट करायचे आहे. तर मग सरांनाच म्हणलं सर की माझे पंधरा पंधरा तीस होत आहेत, मी एक्स्ट्रा काहीतरी कामं करून देतो तुम्हाला, किंवा बाकीचे मी माझ्या पण मित्रांना सांगितलं की मी माझं असं अशी माझी प्रॅक्टिस म्हणजे करतोय ऑफिस वगैरे.
त्यातून मी काही जे काही पैसे शिल्लक ठेवले म्हणजे ते पंधरा एक हजार हजार मग वडिलांकडून थोडेफार यायचे पाच दहा हजार रुपये, त्यांना त्यामध्ये मी माझा सेकंड ग्रुपची तयारी चालू केली. सेकंड ग्रुपचे मी क्लासेस घेतले, काही पेनड्राईव्ह घेतले, काहींचे रे रिव्हिजन लेक्चर चालू, कारण की काय आपण आता सेल्फ इंडिपेंडंट झालो होतो. म्हणजे थोडक्यात काय की आपल्याला दहा तीन महिने काम करायचं, दोन महिने काम करायचे, त्यातून ते काय वीस तीस हजार रुपये शिल्लक राहतील, त्यामध्ये आपलं रूम भाडं खर्च करून मी दोन दोन विषयांचे लेक्चर केले. त्यानंतर मी दोन हजार एकोणावीसला प सेकंड ग्रुपचे मी पेपर दिले, त्यामध्ये पुन्हा एकदा फेल झालो, पुन्हा एकदा परत ले रिव्हिजन लेक्चर. घरचे तर म्हणायचे अरे बाबा तू तो आता फर्स्ट ग्रुप झाला आहे, आता सेकंड ग्रुपला काय प्रॉब्लेम आहे, काय अडचण, काय अभ्यास करत नाही का? म्हणलो अहो अभ्यास तर करतोय, परंतु परिस्थिती अशी आहे की मला दोन महिने काम करायचं आणि दोन महिने तीन महिने अभ्यास करायचा, त्या तीन महिन्यासाठी सुद्धा माझ्याकडे पैसे नव्हते. तर मग मी काय करायचं, दुसरा कोणी मित्र असेल का त्याच्याकडून परत उसने घ्यायचे पैसे आणि पुन्हा एकदा परत पेपर झाले का लगेच दुसऱ्याच दिवशी पेपर आज झाला की दुसऱ्याच दिवशी मी ऑफिस जॉईनिंग करायचो सरांचं. असं तसं करत माझा सेकंड ग्रुप चालूच होता. परंतु सेकंड ग्रुपसाठी पुन्हा सायकल तर जोडीदार होतीच आपल्याला, सायकलीवर प्रवास, सायकलीवरतीच लेक्चर सर्व. सायकलीनं खूप मदत केली. म्हणजे जी अठराशे सायकल होती दोन अठराशे रुपयाची, दोन हजार पंधरा ते जवळजवळ दोन हजार एकवीसपर्यंत सायकल माझ्याकडे होती. पुण्या शहरामध्ये जिथं कुठे जायचं तरी तिथे सायकलच, म्हणजे लग्नकार्य असो, समारंभ असो, ऑफिसच्या ऑडिट प्लेसला असो, तिथे सायकलीवरच जाणं, सायकलीवरतीच प्रवास, सर्व ठिकाणी सायकलवरतीच जायचं. सर म्हणायचे अरे तू बरं आहे तुझं सायकलवरती परवड. म्हणलं सर बसला जाण्यासाठी पैसे नाही आपल्याजवळ, म्हणून मी बस काय वापरत नाही, त्यामुळं मला सायकल परवडते म्हणलं सर. त्यानंतर मग सेकंड ग्रुपसाठी मी ठरवलं की नाही आता पुण्यामधून परत नगरला शिफ्ट होणं शक्य नाही, कारण की पुण्यामध्ये पण पगार वगैरे भेटतोय म्हणलं की पंधरा एक हजार रुपये, तर मग त्यामध्ये सर्व भागावं लागेल. फायनलची तयारी करता करता पुन्हा एकदा कोरोना येऊन गेला, मध्ये कोरोनाचं लॉकडाऊन आलं, त्यामध्ये तर पूर्ण बिकट परिस्थिती. त्यामध्ये कौटुंबिक म्हणजे कोरोनानं तर सर्वांनाच प्रॉब्लेम केलेला आहे, परंतु घरची परिस्थिती, पुन्हा घरी आलो, घरी अभ्यास करायचा म्हणजे कुठंतरी एखादं छोटासा रूम वगैरे पाहिजे होती. मग मी सेकंड ग्रुपच्या अभ्यासासाठी जिथं मंदिर आहे, आमच्या पानवडी गावात एक कानिफनाथाचं मंदिर आहे, त्या मंदिराच्या तिथं जायचो सकाळी आणि तिथे मी अभ्यास करायचो. म्हणजे घरच्या वातावरणापासून बाजूला, म्हणजे कोणाचा डिस्टर्ब नको व्हायला किंवा आवाज नको यायला, म्हणून त्या डोंगरावरती जाऊन मी सेकंड ग्रुपची तयारी केली. म्हणजे सकाळी गेलं ना तिथे फक्त पाणी वगैरे जेवणासाठी घरी यायचं, एक दोन मिनिटाचं अंतर होतं, त्या डोंगरावरती जाऊन सेकंड ग्रुपची तयारी केली. सेकंड ग्रुपमध्ये जे काय असेल ऑडिट असेल, ते टॅक्सेशनचं जे पार्ट असेल त्यासाठी मी सुद्धा डोंगरावरती जाऊनच तयार केले.
घरची परिस्थिती सर्व मग मेंढ्या तर बाजूला ठेवल्या, त्याच्यानंतर जे काय दूध धंदा वगैरे असेल आणि वडील जे काय मजुरी करायचे त्याच्यावरतीच घर चालायचं. तर मग वडील म्हणायचे, अरे बाबा तू अभ्यास करतोय, मग घरची प नोकरीला कधी लागणार, कसं कधी काय होणार, सी ए कधी होणार, काय कधी करणार सर्व. मग वडिलांना सांगितलं की नाही, माझं थोडंसं शेवटचं राहिलेच, एक सहा महिने थांबा, सहा महिने थांबा असं म्हणत म्हणत परंतु लॉकडाऊन आलं. लॉकडाऊनमध्ये सर्व आर्थिक परिस्थिती बिघडून गेली. लॉकडाऊनच्या लॉकडाऊन झाल्यानंतर पहिल्या फर्स्ट लॉकडाऊनमध्ये घरचे गावाकडे एवढं काय लॉकडाऊन जाणवलेलं नाही, परंतु सेकंड लॉकडाऊनमध्ये पहिला आश्चर्याचा धक्का की सेकंड लॉकडाऊनच्या अगोदर एक फायनलचा रिझल्ट पेपर दिले होते, त्यामध्ये अक्षरशः मी दहा मार्कांनी फेल झालो, नऊ मार्कांनी फेल झालो, एकशे एक्क्याण्णव मार्क आले, नऊ मार्कांनी मी फेल झालो तिथे. अक्षरशः खूप खूप म्हणजे वाईट वाटलं की एवढा त्रास, नऊ चार पाच महिने अभ्यास केला आहे आणि तू एकदम नऊ मार्कांनी फेल झाला, खूप वाईट वाटलं मला. मग पुन्हा एकदा तयारी करायची म्हणल्यानंतर अरे आपण खूप जवळ आलोय, खूप जवळ आलोय. मग पुन्हा एकदा जिद्दीने पेटून झाले, आपले लेक्चर झाले, रिव्हिजन लेक्चर यूट्यूबवरती आहेत, ते लेक्चर बघत बघत मग नऊ म पुन्हा एकदा तयारी चालू केली. परंतु काय माहिती काय झालं की सेकंड लॉकडाऊन ज्यावेळेस लागलं, म्हणजे सेकंड लॉकडाऊनच्या अगोदर माझे मोठे जिजू म्हणजे दाजी ते कोरोनामध्ये ॲडमिट झाले संगमनेर शहरामध्ये, तर त्यांची प खूपच परिस्थिती वाईट होती. त्यानंतर मग तिथून मग पुणे शहरातून परत लॉकडाऊन असताना असं कसं तरी मी ब यांना त्यांनी प्रवास करून मालगाडीनं यांना त्यांना येऊन तो प्रवास त्यांच्या पर्यंत पोहोचलो मी कोरोनाच्या. म्हणजे मग सर्व हॉस्पिटलची जबाबदारी, हॉस्पिटलमध्ये त्यांच्याबरोबर थांबलो. तिथून मग हॉस्पिटलमध्ये थांबल्यानंतर इथेच मी शहर पुणे शहर पुणे अभ्यासापासून तर मी बाजूला झालो. सुदैवाने माझे दाजी एक्सपायर झाल्यानंतर मग बहिणीला सांभाळणे, ग आई वडील म्हटले की अरे तू थोडे दिवस बहिणीजवळ थांब, तिला थोडासा एक आधार दे. मग मी माझ्या बहिणीजवळच थांबलो एक, परंतु मी त्यांना सांगितलं की माझी प पेपर आलेले आहेत, मला जायला पाहिजे पुण्यामध्ये. तर मग वडील म्हणे अरे म्हणे आत्ता बहिणीजवळ थांबणं खूप गरजेचं आहे. परंतु मग मी बहिणीजवळ थांबलो. मग पुन्हा एकदा पुणे शहर गाठले, एक महिना अगोदर परीक्षेसाठी गेलो. पुन्हा मग आपल्याला माहिती होतं की आपल्या महिन्याच्या अगोदर काहीच अभ्यास झालेला नाही, पुण्यामध्ये राहायचं म्हटल्यानंतर आपल्याजवळ पैसे पण नाहीत. मग मी असे तसे पेपर दिले. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी मी ऑफिसला जॉईनिंग केलं की सर मला आता पंधरा हजार देत आहेत ना, तुम्ही मला एक अठरा ते वीस हजार रुपये मला पगार द्या. तिथं सांगितलं की ठीक आहे, मी तुला अठरा हजार रुपये पगार देतो. मग मी दुसरे सी ए बघून वगैरे अठरा हजार रुपये जिथं भेटलं तिथे मी काम जॉईनिंग केलं. त्यानंतर मग ठरवलं की अरे आपल्याला परत पेपर पण द्यायचे आहेत, घरची परिस्थिती वे-, वेगळी झालेली आहे. त्यानंतर पेपर दिल्या दिले जुलैमध्ये मी प-, परत पेपर दिले, परंतु जुलैचा पेपर दिला च्या अगोदरच म्हणजे ज्यावेळेस पेपरची तयारी होती, दाजी एक्सपायर झाल्यानंतर गावाकडेच कोरोना झाला. म्हणजे आईवडिलांना कोरोना झाला, आईला कोरोना, वडिलांना कोरोना, चुलत्याला कोरोना, चुलतीला कोरोना, चुलत भावांना कोरोना.
त्या कोरोनामध्ये परत पुन्हा एकदा दुर्दैवाने घडले की माझे मी पेपर दिले, माझ्या घरच्यांनी मला सांगितलंच नाही की तुझे चुलते खूपच सिरियस आहे. दुर्दैवानं पुन्हा एकदा वाईट घटना घडली की माझे चुलते पेपर, शेवटचा पेपर होता त्याच दिवशी रात्री एक्सपायर झाले पुन्हा एकदा. मग त्या सेकंड कोरोनाच्या ज्या लॉकडाऊन होतं त्यामध्ये किंवा लॉकडाऊन संपल्यानंतर जो कोरोना वा दुसरी लाट होती त्यामध्ये माझे दुसरे म्हणजे लहाने चुलते एक्सपायर झाले. आईवडिलांना कोरोना, त्यानंतर वडीलसुद्धा संगमनेर शहरामध्ये ॲडमिट होते, हॉस्पिटल हो हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. तर त्यांना परत सोडून घरी न्यायचं, परत ब बहिणीचे लक्ष द्यायचं, कारण की तिचे पंचेचाळीस वर वय होतं माझ्या दा दाजींचं, ते एक्सपायर झाले. सर्व गोष्टी सांभाळायच्या होत्या तर आणि आपल्याला अभ्यास पण करायचा होता. तिथून पुढे मग मी माझं आप थोडंसं दुर्लक्ष झालं, परिस्थिती खूपच वाईट होत चाललेली आहे, आपल्याला जॉब पण करावा लागेल, अभ्यास पण करायचा, मग करायचं काय, कसं करायचं. मग बहिणीला थोडेसे दिवस समजून सांगितलं समजून सांगितलं. आई वडील म्हटले की भाऊ आमच्याकडे आता काय परिस्थिती नाही राहिली. वडिलांनी माझं जसं मी फर्स्ट ग्रुप पास झाला म्हणजे आर्टिकल संपल्यानंतर वडील मला पैसे द्यायचे बंद झाले, कारण की सांगितलं की बाबा शेतीमध्ये उत्पन्नच निघत नाही आता, आणि फक्त मी तुझ्या क्लासेस पुरते झाले, तुझा फर्स्ट ग्रुप झाला आहे, आता तुला जे काय दहा पंधरा भेटतात त्याच्यामध्येच तू तो सर्व ॲडजस्ट करायचं, तुझं राहणं खाणं पिणं ते त्याच्यातच, वरून तूच आम्हाला थोडीफार मदत होत असेल तर बघ. परंतु कोरोनामध्ये अक्षरशः माझ्याकडे कुठल्याही प्रकारचे कोरोना झाल्यानंतर ह्या दवाखान्यातून यांना सोडण्यासाठी माझ्याकडे कुठल्याही प्रकारचे पैसे वगैरे नव्हते. तर मी इकडून नातेवाईकाकडून थोडेसे पैसे उसने घेऊन वगैरे त्यांचा हॉस्पिटलचा जो काय खर्च होता तो पूर्ण केला. त्यानंतर पुढे मी तर सेकंड ग्रुपची तयारी चालू केली. सेकंड ग्रुपचे परत रिव्हिजन लेक्चर वगैरे बघायचे, यूट्यूबवरती लेक्चर करायचे, परत अभ्यास करायचा. मग प्रवास असा होता की दोन तीन महिने काम करायचं आणि पुन्हा एकदा अभ्यास करायचा. सायकल तर बरोबरच होती लायब्ररीमध्ये. मग मी ठरवलं सायकलवरतीच लायब्ररी जॉईनिंग करायची. म्हणजे शहरामध्ये लायब्ररीची फी त्यावेळेस आठशे हजार रुपये पुण्यामध्ये, आत्ता पण बाराशे रुपये फी आहे लायब्ररी. ए सी लायब्ररी चौदाशे पंधराशे अठराशे अशी फी आहे लायब्ररी लायब्ररीची. तर मग ठ ठरवलं की आपल्याला जी बेंचची जी सुटेबल लायब्ररी आहे तीच लावायची लावायची. तर मग आठशे रुपयाची मी लायब्ररी शोधून काढली पुण्यामध्ये. आठशे रुपयाच्या लायब्ररीसाठी जायचं, सायकलीवर जायचं. मग सकाळी सात ते सव्वा सात वाजता मी लायब्ररीमध्ये पोहोचायचो, मध्ये नाश्ता जेवणाचा ब्रेक. त्यानंतर संध्याकाळी अकरा वाजता मी रूममध्ये जायचो. अकरा वाजता रूममध्ये जाऊन फक्त सात ते रात्रीच्या अकरा वाजेपर्यंत अभ्यास करायचा. त्यामध्ये खूप स्ट्रगल, जेवणाची कधी कधी प्रॉब्लेम, कधी सकाळी मेस सकाळी मेस नसायची किंवा रात्रीची मेस असायची. रात्री शहरा पुण्या शहरामध्ये सुद्धा मी सायकलवर जायचं. माझे सर्व मित्र गाडीवरती जायचे, ते म्हणायचे गाडीवरती येतो का, मला नको नको, आपल्याला जमणारच नाही गाडीवरती, पेट्रोल टाकावं लागेल, पेट्रोलसाठी माझ्याकडे पैसे नाही.
सेकंड ग्रुपची तयारी चालू करता करताच दिले पेपर, अपयश आलं, पुन्हा एकशे एकशे अठ्ठ्याऐंशी एकशे नव्वद मार्क यायचे, पुन्हा फेल, अशी तयारी चालू ठेवली. परंतु पुन्हा एकदा मग सायकल चोरीला गेली माझी, त्यामध्ये सायकल चोरीला गेली. त्यानंतर म्हणलं अरे बाबा सायकल तर चोरीला गेली, आता नवीन सायकल तर घ्यायला आपल्याला पैसे पण नाही आणि अरेंजमेंट कशी करायची. मग मित्राला विचारलं, अरे म्हणलं माझी सायकल चोरीला गेली, मला एखादी सायकल भेटते का बघ. तो म्हणे एक काम कर म्हणे, माझी सायकल आहे तशीच उभी आहे, तिला फक्त चालू कर. मग सायकलचा खर्च म्हणलं ठीक आहे, मी रिपेरिंगचा खर्च करतो, मी सायकल चालवतो. मित्राची सायकल घेऊन पुन्हा एकदा लायब्ररीमध्ये, म्हणजे प्रवास असा होता की दोन महिने काम करायचं, दोन अडीच महिने दोन अडीच महिने काम करायचं, जे काय तीस दोन पंधरा पंधरा अठरा हजार रुपयाचे जे काय चाळीस तीस हजार राहतील त्याच्यातून पंधरा वीस हजार रुपये शिल्लक राहिले दोन महिन्याचे. त्या दोन महिन्यात म्हणजे पंधरा हजार रुपयामध्ये पुन्हा मला तीन महिने काढायचे होते पुढं. म्हणजे पाच पाच गणित असं होतं की मंथली खर्च पाच हजार रुपयेच झाला पाहिजे, जेवणाचा, राहण्याचा, सकाळचा नाश्ता, मग चहा पाणी फक्त, मग नाश्त्यामध्ये फक्त काय सकाळचा चहाच आणि पोहे, दुपारचा फक्त दुपारी फक्त चहाच प्यायचा आणि सकाळ संध्याकाळ जेवण, असं तसं अरेंजमेंट चालवली होती. मित्रांनी खूप मदत केली. मग त्यानंतर मग मी माझ्या सेकंड ग्रुपची तयारी झाली आणि सेकंड ग्रुपच्या आत्ताच परत तयारी करता करता मध्ये दिवाळीचे सणवार वगैरे होते, परंतु आत्ता पेपर देण्याच्या अगोदरसुद्धा म्हणजे ज्यावेळेस मी पास झालो त्या अटेम्प्टच्या अगोदरसुद्धा माझ्या वडिलांना पुन्हा एकदा हॉस्पिटलाइज करावं लागलं. त्यांना पुन्हा एकदा पोटामध्ये अपेंडिक्सचा त्रास होऊ लागला आणि पेपरच्या आठ दिवस अगोदर म्हणजे त्यांचं तीस तारखेला ऑपरेशन झालं, एकतीस तारखेला ऑपरेशन झालं आणि मी एक तारखेला त्यांना हॉस्पिटलमध्ये भेटायला गेलो आणि मला नऊ तारखेला पेपर होता, म्हणजे मध्ये फक्त आठच दिवसाचा होतो. परंतु त्रास एवढा की डोक्यामध्ये वडील आजारी आहेत, वडिलांना अपेंडिक्स फुटलं आहे, त्यामुळे ते डॉक्टर सांगायचे त्यांची खूपच क्रिटिकल केस आहेत. मग डोक्यामध्ये एक विचार काय की वडील माझे आजारी आहे आणि मला पेपरची पण तयारी करायची, वडील आजारी कसं करायचं. मग मित्रांनी सांगितलं अरे बाबा तू टेन्शन नको घेऊ, पेपर झाल्यानंतर तुझा घरचे म्हटले जे काय होईल ते होईल म्हणे, पैशाची अरेंजमेंट इकडून तिकडून नातेवाईकांकडून घेऊ आपण. म्हणलं ठीक आहे, आत्ता अरेंजमेंट करून घ्या, ब बघा म्हणलं मी पैसे आल्यानंतर मी सर्वांचे देऊन टाकेल नातेवाईकांचे. त्यानंतर मग वडिलांना थोडंसं ब सुदैवानं ते बरे झाले लवकर आणि मग मी माझे पेपर दिले आणि परत पुन्हा त्याच वडील बरे झाल्यानंतर पेपर दिले. पेपर दिल्यानंतर मग शेतीचे कामं पाठीमागं राहिलेत, मग शेतीच्या कामासाठी मी पुन्हा गाव गाठले आणि शेतीचे कामं करून पुन्हा एकदा नोकरीला मी न पुणे शहर गाठले.
अशा प्रकारे मी नोकरी करत शेती क थोडीफार शेतीमधले सर्व कामं येतात मला. वडिलांनी म्हणजे शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळे आणि मेंढपाळ वगैरे आजही सुद्धा माझ्याकडे मेंढ्या आहेत, शेळ्या आहेत, गाया आहेत, बैलं आहेत. शेतीतले सुद्धा कामं वडील मजुरींना जातात. आता जे मुले नव्याने सी ए करणार आहेत त्यांनी त्या मुलांनी घाबरून न जाता सी ए काय अवघड नाही असा विचार करूनच मनात ठेवायची, एक जिद्द ठेवायची आणि मेहनत करण्याची एक मनामध्ये गाठ बांधायची की नाही मी करू शकतो, मी करू शकतो असं. सी एचे पुस्तकं खूप मोठे आहेत, म्हणजे एका शंभर मार्कासाठी तुम्हाला चार ते पाच पुस्तकं रेफर करायचे. एवढे एक प्रत्येक एक जवळजवळ एक एक पुस्तक चारशे ते पाचशे पानाचं असतं, म्हणजे टोटल पुस्तक हजार पान पंधराशे पानाचं एक असतं. म्हणजे चार पुस्तकं जर का ठरले त्या शंभर मार्कासाठी ते पुस्तक सफिशियंट नाही. मग तुम्ही क्लासेसचे नोट्स किंवा extra material, question bank, scanner वगैरे हे पुस्तकसुद्धा रेफर करायचे. आणि कमीत कमी एक पुस्तक पाच वेळा तुमचं वाचून झालं पाहिजे. पाच वेळा वाचल्यानंतर तुमच्या अंगात कॉन्फिडन्स येतो की नाही आता सी एचा फक्त सिलेबस मोठा आहे, सी ए अवघड नाही, फक्त सिलेबस मोठा असल्यामुळे तो कव्हर होत नाही. आणि क्वेश्चन कुठून येईल, कोणत्या क्षेत्रातून येईल, कोणत्या टॉपिकमधून येईल किंवा कोणत्या चॅप्टरमधून येईल हे सांगता येत नाही, आणि कोणता चॅप्टरवर जास्त फोकस करेल हे सुद्धा सांगता येत नाही. त्यासाठी तुम्हाला ऑदर जे पुस्तक असतात, क्वेश्चन बँक असतात, इन्स्टिट्यूटचे म मटेरियल असतात, त्याच्यावर पूर्ण आत्मनिर्भर राहायचं आणि तेच पुस्तकं पाच वेळेस, चार ते पाच वेळेस तुमचे वाचून झाले पाहिजे. म्हणजे चार ते पाच वेळा रिव्हिजन झाल्या पाहिजे, मल्टिपल रिव्हिजन झाल्या पाहिजे तुमच्या. त्यानंतर फक्त एवढंच आहे की कधी घाबरायचं नाही, फेल झालो तर एकदम असं शांततेत राहायचं. आणि सांगितलेलं काही महा महान पुरुषाने सांगितलेलं आहे की अरे फेल झाला म्हणून असं रडत नाही बसायचं की नाही मी फेल झालो आणि मी सोडूनच देतोय, आत्ताच फेल झालो आणि मी सोडून देणार. एकदम ॲटममध्ये काय नाही, ठीक आहे सी एमध्ये अटेम्प्ट लागत असतात, ते माहिती आहे की सी ए पाच वर्षाचा असतो, परंतु आपण ब्रिलियंट असेल तरच ठीक आहे. जे ब्रिलियंट मुलं असतात ते लवकर पास होतात, पण जे कोणी ब्रिलियंट नाही त्यांनी फक्त मेहनत करण्याची जिद्द ठेवायची, मेहनत आणि कठीण परिश्रम कधीच म्हणजे सणवार वगैरे यासाठी सुद्धा त्यांनी बाजूला राहायचं. म्हणजे सेलिब्रेशन असायला पाहिजे, परंतु असं नको की की तुझी एक्झाम आली आणि तू घरी सेलिब्रेशन करतोय, नाही. त्यासाठी कोणत्याही एक्झाम पिरियडसाठी तीन चार महिन्याची, सहा महिन्याची तुमची एक प्रिपरेशन हवी. मुलांना सांगतो की त्यातून सी ए अवघड नाही, ब फक्त त्यामध्ये खर्च पण खूप कमी आहे, फक्त तुम्हाला कठीण परिश्रमाची आवश्यकता आहे. म्हणजे खूप अभ्यास आणि अभ्यास, झोपेतसुद्धा अभ्यास, सकाळी उठल्यावर पण अभ्यास, आणि कुठेही पण म्हणजे गाडीच पाहिजे मला, मोठी फोर व्हीलर पाहिजे, टू व्हीलर पाहिजे, अशी ना अपेक्षा नाही ठेवायची. मी सायकल तर सायकल, आणि जे काय पुस्तक आहे त्या पुस्तकात समाधान मानायचं. आणि कोणताही शिक्षक असू दे ते सर्व motivational सांगतात, motivational लेक्चर भेटतात आणि यूट्यूबवरती रिव्हिजन लेक्चर पण आहेत, प्रत्येकाचे तुम्ही क्वेश्चन बँक वगैरे पण सुद्धा रेफर करू शकतात. आता नवीन नवीन फॅकल्टी पण येत आहेत, चांगल्या चांगल्या सजेशन करतायत. फक्त एवढं आहे की पुस्तकांना घाबरून जायचं नाही. घाबरला डर गया सो मर गया. पुस्तकांना घाबरायचं नाही. एवढे पुस्तकं आहे, एवढं जाड पुस्तक आहे म्हणजे तुम्ही एका पुस्तकासाठी पाच पाच पुस्तकं कसे रेफर करणार, सहा सहा पुस्तकं रेफर कसे करणार, मग एक ग्रुप द्यायचा का दोन ग्रुप द्यायचे, असं घाबरून चालायचं नाही. तयारी ठेवली तर दोन ग्रुपसुद्धा होत आहेत. फक्त एवढं आहे की तुम्हाला बेसिक लेक्चर किंवा जे काय करायचं असेल, जे आर्टिकल असेल ती करून तुम्हाला फक्त तयारी अशी ठेवावं लागेल की नाही मला करायची आहे आणि घरची थोडीशी घरून जर का थोडासा सपोर्ट भेटणार असेल तर दहा दहा हजार पंधरा पंधरा एक पेनड्राईव्ह घेऊन तुम्ही तुमचे लेक्चर करू शकतात आणि त्यातून तुम्हाला सी ए होऊ शकतात. म्हणजे इंजिनिअरिंग का असू द्या किंवा M P S C U P S C असू द्या, तिथे एकदा फेल झालं म्हणून काय घाबरायचं नाही. पुन्हा फेल झालं ना दुसऱ्याच दिवशी लायब्ररीची तयारी करायची, मला लायब्ररी कोणती लावायची, कोणते क्लासेस करायचे किंवा कोणते रिव्हिजन लेक्चर करायचे, जायचं कसं, यायचं कसं, मेस कसं, काय कसं, सर्व अरेंजमेंट करायची, प्लॅनिंगच करायचं प्रॉपर. प्रॉपर प्लॅनिंग जर का केलं तर तुम्ही कोणत्याही क्षेत्रात यशस्वी होऊ शकतात. फक्त एवढंच ठेवायचं, प्लॅनिंग आणि जिद्द.